नक्कीच पवारसाहेब मारकडवाडीला येऊन गेल्यानंतर पुन्हा साहेबांची भेट झाली नव्हती, त्यानिमित्तानं आज या ठिकाणी भेट. मारकडवाडीच्या विषयानं ज्या ज्या पद्धतीनं आम्ही खोलामध्ये गेलो त्या पद्धतीनं ज्या बूथवरती मला एकतीस मतं दाखवलेली होती आणि त्यांना चारशे मतं दाखवली, त्या ठिकाणच्या लोकांनी स्वतः येऊन प्रतिज्ञापत्र करून म्हणजे ॲफिडेविट करून त्या ठिकाणी मला दिलेले आहे. मी निवडणूक आयोगाकडे येणाऱ्या चार दिवसामध्ये राहुल गांधी आहेत, पवारसाहेब आहेत, निवडणूक आयोगाकडे आम्ही जाणार आहोत आणि त्यांना ही सगळी प्रक्रिया दाखवणार आहोत. शिवाय यामध्ये जी गडबड केलेली आहे त्यांनी, जी मशीनमध्ये कंट्रोल बॉक्समध्ये गडबड करतात, पण टेक्निकली आम्हाला ते समजून येत नाही. आमचं साधं म्हणणं आहे की व्ही व्ही पॅटमधून जी चिठ्ठी खाली टाकली जाते त्याला काळी जी ग्लास लावलेली आहे ती चिठ्ठी आमच्या हातामध्ये यावी आणि तुम्ही प्रिंट केलेली चिठ्ठी आमच्या हाताने त्यामध्ये टाकली जावी, म्हणजे ही निवडणूक पारदर्शकपणानं होईल. आता जी निवडणूक घेतलेली आहे या या सरकारनं, त्यामध्ये जवळजवळ दीडशे मतदारसंघामध्ये यांनी गडबडी केलेली आहेत. यांचे मतदारसंघ किती आलेले आहेत पूर्ण सखोल माहिती काढल्यानंतर अजितदादा सुद्धा या मतदारसंघामध्ये वीस हजार मतांनी पराभूत. जवळजवळ अजितदादांनी त्यामध्ये एक लाख ऐंशी हजार जी मतं पडलेली आहेत त्यापैकी वन थर्ड म्हणजे तीनाशी एक दोनाशी एक असं प्रोपोर्शन तिथं सुद्धा लावलेलं होतं. त्यामुळं युगेंद्र दादांची मतं ऐंशी हजार अधिक साठ अशी एक चाळीस आहेत आणि त्यांच्यामधली एक ऐंशीमधली त्या ठिकाणी साठ वजा होतात, एक वीस वरती अजितदादा सुद्धा राहतात. अजितदादाजी फक्त बारा आमदार या ठिकाणी या राज्यामध्ये निवडून आलेले आहेत. त्यानंतर एकनाथ शिंदेचे फक्त अठरा आमदार निवडून आलेले आहेत बा आणि भारतीय जनता पार्टी सत्याहत्तर आमदार, अशी मिळून सगळी मिळून संख्या त्यांची एकशे सात आहे आणि दोन तीन अपक्ष आहेत अशी एकशे दहा फक्त संख्या. आणि असं असताना यामध्ये जो सखोलपणाने मी अभ्यास केलेला आहे, प्रत्येक मतदारसंघावाईज अभ्यास केलेला आहे, प्रत्येकाला काय लावलं त्या ठिकाणी. जयकुमार गोरेच्या बाबतीमध्ये सुद्धा एकाच पाच असं प्रोपोर्शन त्या ठिकाणी लावण्यात आलं. जयकुमार गोरेंना मत आहेत एक लाख अठ्ठेचाळीस हजार आणि त्या ठिकाणी घारगेंना मत आहेत एक लाख तीन हजार, तर त्या ठिकाणी त्यांची सुद्धा तीस हजार मतं ही ह्यांना म्हणजे घारगेंची त्यांनी चोरली. त्यामुळे ती जर वजा केली त्यामधून तर घारगे एक लाख तेहतीस हजारावरती येतात आणि जयकुमार गोरे एक लाख एकवीस हजारावरती येतात. म्हणजे दहा हजार मतांनी तिथे सुद्धा तेरा हजार मतांनी हे झालेलं आहे. आणि प्रत्येक मतदारसंघ वाईज मी काढलेला आहे, काही एकही मतदारसंघ मी त्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या सगळ्या अंगानं त्याचा अभ्यास करतोय. आता पवार साहेबांची भेट झाली दिल्लीमध्ये, राहुल गांधी, पवार साहेब आणि आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी निवडणूक आयोगाची भेट घेणार आहोत, त्यांना हे दाखवणार आहोत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हातापाया पडून आम्ही तुम्हाला विनंती करतो.
की व्ही व्ही पॅटमधली चिठ्ठी आमच्या हातामध्ये आली पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ती घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या सरकारनं राजीनामा दिला पाहिजे. तुम्ही देत नसाल तर त्या माळशिरसमध्ये मी राजीनामा द्यायला तयार आहे. त्या ठिकाणी पोटनिवडणूक ही घेतली पाहिजे. आणि पोटनिवडणूक घेऊन आज तुमचं सरकार आहे, तुम्हाला काल एक लाख आठ हजार मतं होती, आम्हाला बघायचं आहे त्या तालुक्यामध्ये तुम्हाला वीस हजार मतं आहेत का? सरकार असल्यानंतर एक आठची एक चाळीस मतं होताल, एक पन्नास होतील, तर आम्हाला बघायचं आहे तुम्हाला त्या तालुक्यामध्ये वीस हजार मतं आहेत आणि त्यासाठी मी माझा राजीनामा द्यायला तयार आहे. असं निवडणूक आयोगाला आम्ही लेखी पत्र तयार केलेलं आहे. आज पवारसाहेबांकडे मी ते दिलेलं आहे. साधारणपणे उद्धवजी ठाकरे पाच तारखेला सहा तारखेला मारकडवाडीला येणार आहेत. त्यानंतर पवारसाहेब वेळ राहुलजींची बसून घेतो म्हणले आणि त्या ठिकाणी जाऊन आम्ही हे सगळं करणार आहे. आणि ते निवडणूक आयोगानं नाही ऐकलं पाहिजे. निवडणूक आयोग हा ह्यांनी नेमलेल्या शिपायासारखं काम करतो त्या ठिकाणी आणि सुप्रीम कोर्ट सुद्धा अतिशय भेदरलेल्या आणि दबलेल्या अवस्थेमध्ये आहे. परंतु ह्या सगळ्यांना या सगळ्यावरती कुणी ना कुणीतरी लढाई केली पाहिजे, मात केली पाहिजे आणि ही लढाई आम्ही लढणार आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे लोकमताचं नसलेलं सरकार हे चार महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला जमीनदोस्त झालेलं दिसेल, अशा पद्धतीची व्यूहरचना आम्ही केली.
तुम्ही एकीकडे म्हणता अजित पवार बारामती
नाही तुम्हाला व्ही
माघारी घेऊन पराभव मान्य केला असं तुम्हाला वाटतं?
त्या बाबतीमध्ये युगेंद्र दादांबरोबर माझी चर्चा झाली, पवार साहेबांबरोबरही झाली. व्ही व्ही पॅटमधली संख्या, पहिलं मत आपण बटन दाबल्यानंतर ते कंट्रोल बॉक्सला जात होतं, आता बटन दाबल्यानंतर ते पहिल्यांदा व्ही व्ही पॅटला जातं. व्ही व्ही पॅटमधून कशा पद्धतीने चिठ्ठी छापली जाते, साधारणपणे पहिल्यांदा कुणी गेला, समजा घड्याळाचं बटन दाबलं, घड्याळाचं बटन दाबल्यानंतर तुम्हाला घड्याळाची चिठ्ठी दिसते, त्या ठिकाणी लाईट लागली जाते आतमध्ये आणि ती जी काच आहे ती हिची आहे, गॉगल ग्लास आहे. त्यानंतर तुम्ही <clears throat> ह्याला तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत द्यायला चार लोक बरोबर गेली, चारही मतं टाकली, पहिल्या माणसाची जी चिठ्ठी छापलेली आहे ती तशीच ठेवली जाते, दुसरा आल्यानंतर फक्त लाईट लावून दाखवली जाते की तुम्हाला कन्फर्म वाटतं की आपलंच ते हे आहे. म्हणजे व्ही व्ही पॅट हे फसवणुकीचं साधन आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये या युगेंद्र दादांनी काय माघार घेतलेली नाही. व्ही व्ही पॅटच्या चिठ्ठ्या आणि इकडं कंट्रोल बॉक्समध्ये दाखवलेला डिस्प्ले हा सारखाच असतो, त्यामधून काही निघणार नाही. त्यामुळं पैसे वाया घालवण्यापेक्षा त्यातून आणि कुणाचंच निघणार नाही, सगळ्यांनी आम्ही पैसे भरले, त्यामधून काही निघत नाही. आम्ही त्याच्याही पुढे गेलोय आणि त्यामुळं ती एक स्टेप आमची माघारीची असली तर शंभर पटीने आम्ही पुढे गेलो. नाही, मी <clears throat> मी त्या ठिकाणी त्या कुटुंबाच्या सगळ्या त्यांच्या मिसेस असतील, मुली असतील, सगळ्यांना मी भेटलो, चर्चा केली. तो प्रसंग इतका हृदयद्रावक, काळीज चिरणारा आणि भयानक होता.
परंतु त्या ठिकाणी एक दोनशे तीनशे लोकांशी माझी एक दोन अडीच तास मी त्या ठिकाणी होतो. तिथल्या परिस्थितीची फक्त मी माहिती घेतली. तर इतकं भयानक गुंडा राज त्या ठिकाणी आहे. जवळजवळ दोन अडीच हजार रिव्हॉल्वरचे लायसन आहे. कुणीही टिपरवाला एखादा जरी त्याचा उद्घाटन करायचा नवीन घेतला तरी हवेत गोळीबार काढले जातात. चौकामध्ये एखाद्याचा वाढदिवस असला तरी त्यातून फायरी झाडल्या जातात. आणि ज्याही पद्धतीनं या कुटुंबावरती नव्हे असे बत्तीस खून त्या ठिकाणी मला लोकांनी सांगितले की याला जे जे जबाबदार आहेत ते समजा वाल्मिक कराड असेल आणि वाल्मिक कराड ज्यांच्यासाठी म्हणून हा खून करत होता, वाल्मिक कराड हा ज्याच्यासाठी खंडणी गोळा करत होता, वाल्मिक कराड हा ज्याच्यासाठी हा सगळा मलिदा गोळा करत होता, त्याचं कारणच एवढं होतं की ते कुणाला तरी नेऊन द्यायचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जे जेही काल सर्वपक्षीय मोर्चा झाला त्याला माझाही पाठिंबा आहे. आणि या पुढच्याही लढाईमध्ये जर त्यांना त्यांनी वाल्मिक कराड आणि त्याच्या पाठीमागचे सूत्रधार यांना जर तात्काळ अटक केली नाही तर या राज्यामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे. नाही, आता त्यांनी नेमणूकच केली. पंकजाताईंनी सांगितलेलंच आहे ना त्याला की हा मंत्रीपद ह्यांनी कोणाला तरी चालवाय दिले. <clears throat> Dhananjay Munde त्याचा करता करविता आहे आणि ह्या सगळ्या प्रकरणापाठीमागे ज्यांनी ताकद दिली तो सुद्धा तेवढाच गुन्हेगार आहे. आणि राजकीय वरदहस्त असल्याशिवाय इतके खून, इतके मारामाऱ्या, इतकी खंडणी, रोज एक कोटी रुपये घेतले घरी घेऊन गेल्याशिवाय हा वाल्मिक कराड झोपत नव्हता असं ते बीड जिल्ह्यामध्ये सगळ्या लोकांच्या माहितीने. म्हणजे एक हजार रुपये जरी कमी असला तरी कोणाचा तरी हातपाय मोडून ये आणि त्याचे पैसे घेऊन ये किंवा एखादा खून करून ये, इतकं चिल्लर काम. त्याला एक कोटीला एक लाख कमी असतील तरी त्या दिवशी त्याला झोप येत नव्हती. म्हणजे हा प्रकार ह्या राज्यामध्ये घडत असताना हा काही एका दिवसामध्ये घडला नाही. याच्यामध्ये राजकीय ताकदी किंवा वरदहस्त असल्याशिवाय हे घडू शकत
राज्यातील एवढा समाज काल रस्त्यावरती उतरला असताना राज्य सरकार डोळेझाक करतं असं.
नाही. डोळं झाक नाही, तर राज्य सरकारनंच हे तयार केलेले गुंड आहेत आणि आता त्याच्यावरती कारवाई करायची. उद्या राजकारणात त्यांचं गडबड होईल, त्यांची सत्ता जातील आणि फक्त आता ईव्हीएमच्या माध्यमातून यांना ही सत्ता मिळालेली आहे. ही काही लोकमताची सत्ता नाही. त्यामुळं नक्कीच <clears throat> राज्य सरकारच्या ताकदीशिवाय, मदतीशिवाय हे घडू शकत.